कल्याणमधला नांदिवली परिसर सोमवारी संध्याकाळी इथल्या एका खाजगी हॉस्पिटलमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडली एका परप्रांतीय गुंडानं हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या मराठी रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण केली गुंडानं तरुणीच्या मानेवर पोटावर आणि छातीवर लाथा मारल्या बुक्या मारल्या या मारहाणीमध्ये तरुणीला जबर दुखापत झाली घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हा गुंड घाबरला आणि त्यानं वेषांतर करून पळण्याचा प्रयत्न केला त्याला शोधण्यासाठी पोलिसांसोबत मनसेचे कार्यकर्तेही पुढे आले मंगळवारी दिवसभर त्याचा शोध घेण्यात आला अखेर रात्री मनसेच्या कार्यकर्त्यांनीच त्याचा छडा लावला कार्यकर्त्याने या गुंडाचा थरारक पाठलाग करून त्याला पकडलं आणि पोलिसांच्या हवाली केलं मराठी तरुणीला मारहाण करणारा परप्रांतीय गुंड सराईत गुन्हेगार असून त्याची सगळी क्रिमिनल हिस्ट्री समोर आलीये पण त्यानं या तरुणीला मारहाण का केली मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यानं पळण्याचा प्रयत्न कसा केला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग करून त्याला कसं पकडलं सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ नमस्कार मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू सगळ्यात आधी काय घडलं ते बघूया मारहाण झालेल्या पंचवीस वर्षीय तरुणीचं नाव आहे सोनाली कळासरे ती कल्याणमधल्या पिसवली गावात राहते कल्याणमधल्या नांदिवली इथं डॉक्टर अनिकेत पालांडे यांचं श्री बालचिकित्सालय चिकित्सालय क्लिनिक आहे सोनाली या क्लिनिकमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करते सोमवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास सोनाली नेहमीप्रमाणे कामाला गेली होती त्यावेळी डॉक्टर क्लिनिकमध्ये आले नव्हते तर चार ते पाच पेशंट आधीच डॉक्टरांची वाट बघत तिथं बसले होते साडेसहाच्या सुमारास डॉक्टर आले त्यावेळी काही एम आर डॉक्टरांना भेटण्यासाठी त्यांच्या केबिनमध्ये गेले डॉक्टरांची वाट बघणाऱ्या पेशंट्समध्ये गोकुळ झा नावाचा एक पंचवीस वर्षीय परप्रांतीय तरुणही होता तो त्याच्या नातेवाईकांना घेऊन क्लिनिकमध्ये आला होता पेशंट वाट पाहत असताना एम आर डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेल्यानं गोकुळ उठला आणि थेट डॉक्टरांच्या केबिनमध्ये जायला निघाला त्यावेळी सोनाली रिसेप्शन डेस्कवरती काम करत होती तिनं गोकुळला आज जाण्यापासून अडवलं आणि डॉक्टर सध्या बिझी असून हो तुम्ही थोडा वेळ वाढ बघा असं सांगितलं हे ऐकून गोकुळ संतापला त्यानं सोनालीला शिवगाळ करण्यास सुरुवात केली आत कोण आहे त्यांना बाहेर बोलवा मला आज जायचं आहे असं तो म्हणायला लागला यावरती सोनालीनं त्याला शिवगाळ करू नका असं सांगितलं पण गोकुळ ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता तो काही मिनिटांसाठी क्लिनिक बाहेर गेला पण लगेच आत येऊन त्यानं सोनालीला जोरदार लात मारली गोकुळनं लात मारल्यावरती सोनाली खाली पडली त्यानंतर त्यानं तिला लाथाबुक्याने बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली त्यानं सोनालीच्या मानेवर छातीवर आणि पोटावरती मारलं तसंच तिला जमिनीवर फरफटतही नेलं त्या मारहाणीमध्ये सोनालीचे कपडे फाटले तिला जबर दुखापत झाली अचानक झालेल्या या हल्ल्यामुळं क्लिनिक मधले रुग्ण आणि त्यांचे नातेवाईकही गोंधळले त्यांनी सोनालीला गोकुळच्या सोनालीला बेदम मारहाण केली होती मारहाणीनंतर तो, तो क्लिनिक मधून फरार झाला या घटनेनंतर सोनालीला लगेचच जानकी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं जानकी रुग्णालयाचे डॉक्टर मोहीन शेख यांच्या म्हणण्यानुसार सोनालीच्या मानेवर पायावर आणि छातीवरती मारहाणीचे वळ आहेत तसंच तिला मान हलवताना प्रचंड वेदना होत आहेत या प्रकारामुळं तिला कायमचा पॅरालिसिस होण्याचीही शक्यता आहे सध्या सोनालीला डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले मंगळवारी या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला ज्यानंतर संतापाची लाट उसळली व्हिडिओ पाहिल्यानंतर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले मनसे नेते अविनाश जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन संपूर्ण प्रकाराची माहिती घेतली त्यानंतर त्यांनी सोनालीचीही भेट घेतली सोनालीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये गोकुळ झा विरुद्ध गुन्हा दाखल केला त्यानंतर सुरू झाला गोकुळला पकडण्याचा थरार गुन्हा नोंदवल्यानंतर पोलिसांनी मारहाण करणाऱ्या गोकुळ झाची संपूर्ण कुंडली काढली गोकुळ हा एक सराईत गुंड आहे त्याच्या नावावरती आधीच हत्यार बाळगणे आणि मारहाण करणे असे दोन गुन्हे दाखल आहेत एक गुन्हा विठ्ठलवाडी आणि एक गुन्हा कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे ट्रक चालकाला मारहाण केल्याप्रकरणी गोकुळला अटकही झाली होती चार दिवसांपूर्वीच तो जामिनावरती सुटून बाहेर आला होता गोकुळ कल्याणच्या नांदिवली परिसरामध्ये फेरीवाल्यांकडून हप्ते घेतो त्यामुळे त्याला परिसरातले अनेक जण ओळखतात पण आता पोलीस त्याच्या मागे लागले होते पोलिसांनी गोकुळचा शोध घेण्यासाठी पाच टीम तैनात केल्या होत्या गोकुळ कुठे कुठे जाऊ शकतो याचा आढावा घेऊन तिथे या टीम रवाना करण्यात आल्या होत्या पोलिसांनी गोकुळचा भाऊ रणजित झा यालाही ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली दुसरीकडे या घटनेनंतर मनसेचे हे आक्रमक झाले होते गोकुळचा शोध घेण्यासाठी ते सुद्धा पोलिसांच्या मदतीला आले इकडं गोकुळ सोनालीला मारहाण करून फरार झाला होता पोलीस आपल्या मागावरती आहेत हे त्याला माहीत होतं पोलिसांपासून लपण्यासाठी त्यांना आपला लुक बदलला गोकुळनं त्याचे केस कापले शिवाय नेहमीप्रमाणे कपडे न घालता टी शर्ट घातला गोकुळ झाला लुक बदलल्यामुळे आपण पकडले जाणार नाही याची खात्री वाटत होती पण अखेरीस तो मनसेच्या कार्यकर्त्यांच्या हाती आला पोलीस आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी दिवसभर गोकुळचा शोध घेतला पण तो काही सापडला नाही मंगळवारी रात्री गोकुळ फिरत असल्याची माहिती मनसेच्या कार्यकर्त्यांनी मिळाली ही माहिती मिळताच कार्यकर्ते तिकडे रवाना झाले कार्यकर्त्यांनी परिसरामध्ये त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली अखेर रात्री उशिरा गोकुळ वसार गावातून शेतातून पळून जात असताना त्यांना दिसला मनसेचे कार्यकर्ते योगेश गव्हाणे आणि दीपक कारांडे यांनी त्याचा पाठलाग केला आणि त्याला पकडलं कार्यकर्त्यांनी गोकुला पकडल्यानंतर त्याला चोप दिला आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं त्यावेळी सी सी टी व्हीमध्ये दिसणारा गोकुळचा लूक आणि पोलिसांच्या ताब्यात दिसल्यानंतरचा लूक यामध्ये फरक असल्याचं दिसून आलं या लुकमध्ये आपण पकडले जाणार नाही हा गोकुळचा अंदाज सापचुकीचा ठरला होता या सगळ्या प्रकरणाबद्दल पोलीस उपायुक्त दीपक झेंडे यांनी माध्यमांना माहिती दिली आरोपीच्या भावाला आम्ही आधीच ताब्यात घेतलं होतं त्यानंतर सतर्क नागरिकांमुळे गोकुल झा या मुख्य आरोपीला अटक करण्यात आली आरोपीला आता न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आम्ही या घटनेचा व्हिडिओ पुरावाही ताब्यात घेतला आहे प्रत्यक्षदर्शींचे जबाबही नोंदवले आहेत हे सगळे पुरावे न्यायालयामध्ये सादर केले जातील असं झेंडे यांनी सांगितलं मनसे नेते अविनाश जाधव यांनीही या घटनेवरती प्रतिक्रिया दिली आहे पीडित तरुणीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू तिच्या उपचाराचा संपूर्ण खर्च मनसेकडून उचलला जाईल असं आश्वासन जाधव यांनी दिलंय या घटनेमध्ये मुख्य आरोपी गोकुळ झा याला अटक करण्यात आली तर त्याचा भाऊ रणजित झा आणि त्याच्या सोबतच्या महिला पोलिसांच्या ताब्यात आहेत सोनालीला या मारहाणीमध्ये जबर दुखापत झाल्यानं तिच्यावरती उपचार सुरू आहेत या प्रकरणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा पोलीस स्टेशनला भेट देऊन संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आता आरोपी गोकुळ झा याला न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर त्याचं पुढे काय होतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय पण फक्त डॉक्टरांकडे जाण्यापासून अडवल्याने गोकुलने केलेल्या मारहाणीमुळे सोनालीच्या भविष्यावरच प्रश्नचिन्ह उभं राहिले या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा